अ, म्हटलं भाऊ अं, झालं ना समजा दिलं ना मला ताटात बरोबर काढून नैवेद्यासाठी चाललं ताट म्हणून म्हणून राहिली कसं हं, सगळं सगळं वाढलं ना याच्यात आणि आता लोक उष्ट तर केलं ना बापा. नाही म्हणजे तसं नाही म्हणत मी, कसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना आता मग म्हटलं अं, काही उष्ट करेल असेल तर राहू द्या ते, म्हणजे तो पदार्थ नाही ठेवला चालते ताटात, काही घोर नाही, पण उष्टा नाही ठेवू जसा.
अरे नाही नाही मावशी, उष्ट काहीच नाही केलं. आम्हाला माहिती आहे ना नैवेद्य न्यायचा होता म्हणून. नाही अजून कोणा चवही नाही पाहिली. हे बा शिरा भाजणं चालूच आहे, अजून कोणा चवही नाही पाहिली मावशी. नैवेद्य दाखवून या तुम्ही, मग आम्ही एका चव पाहू, मग वाढू कोणाला कोणाला द्यायचं असलं तर नंतर देऊ. आतापर्यंत कोणच नाही दिलं.
हा तेच म्हणतो जी. <laughs> भाऊ अं, स्वयंपाक दिसूनच लय साजरा राहिला बरं. हो अन्न कसं असं भ- उठून दिसलं की मन भरते. साजरा स्वयंपाक झाला पा पा नाही तर तुम्ही समजायला आवडीन. हं, अन लय भरभर केला बरं भाऊ. हा लय भरभर केला बापा. हं. आम्ही लय दूरचे हाव तिकडले, अकोल्याच्या अंगचे हाव आम्ही. हं. आणि लागे इकडे आलो म्हणलं आता इकडे कशी सोय होईन काय होईन स्वयंपाक पाण्याचं, पण भाऊ तुमच्या च्यानं झालं हे समज. हं, नाही तर मग पोरायले लय अं, बिकट गेलं असतं जसं. नाही कसं आता काही नवस असतात ते माणूस फेडतेच म्हणा कसे ना कसे बी, पण तरी बी आता तुम्ही होते हातभार लावायले एवढं अं, तुमचं समज लोकांची अं, केलं बापा भर भर, हे लय महत्वाची गोष्ट झाली जशी. <laughs> म्हणलं बा अं, समजे ना तुमच्या घरचे इले बी समजेले जेवायला घेऊन या म्हणलं. आता मा काही तुम्ही ओळखीचे नाही पण तुमच्या घरचे इले सांगा म्हटलं, बाबूले सांगा हं, त्याच्या घरी काय कोण आहेत काय समजे जरा जेवायला या बरं, शेजाऱ्या पाजाऱ्याले सगळे सांगा. हा प्रसाद आहे, हा प्रसाद सगळ्यांनी घेतला पाहिजे.
हो मावशी, हो जीव जीव.
आणि तू रे बाबा बापू मला काही नाव नाही बाबा तुला माहित. हा बाय तो घरचे ले अति येत असतील तर अति आणायचं स्वयंपाक नशीन तर घरी स्वयंपाक नाही जो. हा प्रसाद समजेले त्याचा. हा भाऊ हे बा कुणी बी येऊ, वैकीचा पायकीचा नसो काही घेणं नाही, देवाच्या प्रसादाला काही वैक पायक पाहिजे नसते. हा समजेले द्या. हा समजा जण जीवन गेले पाहिजेत.
हो मावशी हो, मला घरचे मग आईले बाबाले समजीले आणतो ना मी जेवायले.
हा हा तेच म्हणलं. हं, देतो मग चून नेऊन राहिली नाही बाई त्याचं ताट देवीले म्हणलं ने म्हणलं. हा आता दे जा बापा कोणाला लागलं कोणाचे लेकरं बाकरं लढले तर दे जा उली उली चालते. आता उष्ट केलं तर चालते.
काय झालं मम्मी?
नाही नाही काही नाही, नैवेद्याचं ताट न्यायला आलती. बरं जा ना जा. अं, हे बाय अं, पहिले नैवेद्य दाखवतो मग लागे पाणी फिरव जा. हा? पाण्याचा गिल्लास भरून न्या. म्या आणला तांब्याचा गिल्लास आणला घरून, तोच गिल्लास नाही जा. अचे उष्टे पाष्टे गिल्लास नेऊ नका, तो तांब्याचाच गिल्लास नेऊन वापस आणजो बरोबर, नाही देशील तर तेच ठेवून ते रश्मी तशी तू तसाच गिल्लास वापस आणजा, देवाजोडचा आहे आपल्या.
हो दे ना तू आरती वाट पाहून राहिली ना, चल मग दे मग, ते पंगत बसवा लागते मग.
हो चाल चाल तिच्याजवळ देतो ना. हिच्यावर काही झाकण दिले म्हणलं होतं म्या, ते मायक्रमचं म्या लय इनेल आहे लवकरचं ते आणजो म्हणून आरतीच्या ताटावर का सांगा तिला आणलं का नाही आणलं तर. आ रश्मी हे घे आणि हिच्यावर ते झाकण नेजो, तुला म्हटलं होतं ना ते मी घरी मंदिरात नेत असतो ते लवकरचं ते इनेल ते आणजो. आणलं का? हो आणलं ना. हा हा मग हे बाय त्याच्यावर टाक आणि लागे न्या पटपट आणि पद्धतशीर शांत त्यांना देवाला नैवेद्य दाखवजा. आणि तो तिचं अंदर दिला गेला ना तर फार सुध रश्मी पावन होते, पुण्याचं काम आहे. हा हे बाय अं, कोणाली जसं दादा भाऊ करून हा तर दिवसला कोणी तर म्हणा दा अंदर दाखव तर दाखवा म्हणा बापा, आणि नाही दाखव द्याला तर आपला बाहेरून फिरवा. हा काही गोड नाही, देव काय बसाचा भुकेला. हा हो मम्मी, चला ना हो.
हो बरं म्हटलं काकाजी, सगळं पद्धतशीर आहे ना? पंगत बसवली तर चालते ना? हो साहेब, बस झालं आता आपलं, बस शिराई होतच आला, बसवली तर चालते तुम्ही पंगत. हा तेच म्हटलं. <laughs> थांबजा बरं, शेवट लोक थांबजा, सगळे जण जेवण करून जा. त्या मावशी कुठे गेल्या? त्या दोन मावशी होत्या त्या? आहेत आहेत, त्या बी आहेत तिकडे आहे, गेल्या त्या. ते भांडे स्वयंपाकाचे भांडे काही घासायला गेल्या. अं, असं असं बरं बरं, सगळे जण जेवण करून जा भाऊ. हा हो साहेब. बापा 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 बापा, स्वयंपाक तीनशे आणि चारशे लोकांचा आणि पंगत किती बसली, बंगा निघाला. अरे कसं मला इटल काकाला सांगा लागेल. बापा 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 बापा, ही मावशीला काय धरा दूर दूर लोक जेवायला बसून राहिले. अरे स्वयंपाकाचा मेळ तर पाय म्हणा तिकडे.
जेवला का बाबू? <laughs> कसा झाला स्वयंपाक? घरचं आलतं का कोणी कोणी? एकला झाला का तू? कुठचा होयस? आजचाच होयस का?
नाही, मी अं, दर्यापूरचा हो, अति दर्शनासाठी आलो. माय बाबा, आई, माय आत्या, माय मामा, माय मावशी, आम्ही समजा जण मोठी गाडी धरून आलो.
अरे लेख, <laughs> आम्ही बी दर्शनासाठी आलो. आम्ही बी तिकडलं. हा तिकडलं म्हणजे दर्शन माग तुमच्या अकोल्याच आहो आम्ही. <laughs> अरे मग ते तुझ्या घरचे लोक आले नाहीत का जे आले? सांग ना प्रसाद चालू आहे म्हणून. अरे प्रसाद आहे ना देवाचा, भेटते ना. तू जेवला का पोटभर?
हा आजी, मी जेवलो. <laughs> शिरा लय मस्त झालता, तीन खेप घेतला म्या. माझ्या घरचे बी समजे जेवायला बसलेत. मी पाणी प्यायला चाललो. पाण्याचं कुठे ठेवलं आहे आजी?
अरे माय, पाण्याचं तिकडे आहे ना, ते कॅना आणायला आहेत ना, जाय पी. हा त्या घरचे जेवून राहिले ना, बरं झालं बरं झालं, समजेले प्रसाद भेटला पाहिजे. <laughs> मा नातायचं जावडे काढले. <laughs> हो त्याल्यासारखेच आहेत गोजीरवाणी, उली उली. <laughs> जावडे काढायला आणले बाबू आहेत ना, एक नाथ आहे एक नातू आहे. <laughs> जाय पाणी पे. हात तिथं ते धुऊ नको, साजरे का अंग धुजो, प्रसाद आहे देवाचा, पायदळी नाही पडला पाहिजे.
हा आजी.
<laughs> भाऊ काही पाहिजे का? शिरा गिरा आणू का? माय अ बाई, त्या बाबूला भात चार ना उलचा. चार चार काही होत नाही, प्रसाद आहे देवाचा. असा हातावर बोटावर असा हे कर, चुरा कर भाताचा आणि चार उलचा, प्रसाद आहे. जेवा जेवा पोटभर जेवा हा. <laughs>
अरे ही मावशी का मेड झाली का? एवढी पंगत बसवली तरी लोकांनी म्हणते जेव्हा जेव्हा तिकडे पाय उरलं काय नाही, तिकडे भांडे नको पाय तिकडे उलट बघा का स्वयंपाक केला चारशे लोकांचा आणि चार हजार लोकांची पंगत बसू तिकडे काय हे मावशी? अरे बापा साहेब आपल्याला बोलतील ना. ओ इटो बा काका. काही म्हणा पण बाकी साटोटे साहेब फार्म हाऊस राजो खरंच लयच मस्त. <laughs> म्हणजे खूपच असं खूप करमून राहिलं खरं सांगतो. असं शांत निसर्गरम्य आणि झाडं वगैरे तुम्ही खूपच म्हणजे खूप मेंटेन केलं आणि सगळंच असं विचारपूर्वक बांधलेलं आहे बरं. हो <laughs> सगळी सोय वगैरे छान आहे. <laughs> हो कसं आहे, माझ्या मिसेसला घर पण चांगलं पाहिजे आणि तिचं असं म्हणणं होतं की आपलं सेकंड जे होम राहील ते दुसऱ्या शहरात न घेता इथेच कुठेतरी आपल्या शेतात मस्त छान रिलॅक्स साठी आठ दहा दिवस राहायला गेलो पाहिजे, असं काहीतरी बांधा. म्हणून तिच्या इच्छेसाठी हे बांधलंय मी. <laughs> अरे बापरे, हो का? नाही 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 नाही, पण खरंच वहिनीसाठी तुम्ही बांधलं म्हणताना जे काही वहिनीला तुम्ही हे गिफ्ट दिलं ते वहिनीला खूप आवडलं असेल. <laughs> खरंच बरोबर आहे. आपण कामाच्या धकाधकीत तेच ते तेच ते जीवन जगतो, बोरिंग होतं कधी कधी वाटतं आपल्याला सुद्धा. आणि आपण तर किती बाहेर असतो समजा, कारण चोवीस तास आपण बाहेरच असतो, आपण बाहेरच्या लोकांना भेटतो, बोलतो, आपला थोडाफार टाइम जातो. घरातल्या लोक त्यांना काय हो, शेवटी घर, भांडी धुणं, तेच ते तेच ते असतं. त्यांच्यासाठी थोडा रिलॅक्स टाइम साठी खरंच हे खूप चांगलं आहे बरं. <laughs> म्हणजे आठ दहा दिवस नातेवाईकाच्या घरी न जाता रिलॅक्स आपण आपल्याच एखाद्या फार्म हाऊस म्हणा किंवा सेकंड होम म्हणा, तिथे छान. आणि तुमचं हे लोकेशन खूप चांगलं आहे खरंच, देवदर्शन आणि सोबतच अं, एवढं छान राहण्याची सोय बेस्ट आहे खरंच. हो. <laughs> तर आता आपल्या गावापासून कसं जवळच आहे, असं जास्त लांबही नाही. आणि शेतीच असल्याच्या आपली इथं अं, याच्याच्याने कसं आता इथं आपण एक कुटुंबच ठेवलंय ना, कारण नेहमी नाही येणं होत ना. आम्ही काय कधी आलो तर पंधरा दिवसातून येतो आणि कधी दोन दोन तीन तीन महिने येतोही नाही. <laughs> कारण कसं आता त्यांचं मुलांची शाळा, ट्युशन, त्यांचा टाइम त्यांच्याचनुसार शेड्यूल असते सगळं. <laughs> तर अं, म्हणून इथे विठोबा काका आहेत की नाही, त्यांचेच कुटुंब आपण इथेच ठेवलेलं आहे. आपले तसे ते गावातलेच आहेत, थोडेसे नात्यातही येतात तसे दूरचे, आणि सज्जन माणूस आहे, त्याच्याने अं, ते सर्व सांभाळतात इथलं. विठोबा काका, ओ विठोबा काका. <laughs> काय झालं पांडू? विठोबा काका कुठे आहेत? काय झालं काका? मला वाटते वर गेले का काहीतरी, काय तिकडच्या साईड नसतील, मला माहिती नाही. अ- अरे बा, स्वयंपाक करायला लागते ना डबल, स्वयंपाकाचा डबल डबल भिजवा लागते, कणिक गिनिक समजा डबल करावं लागते, समजा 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 सारं करत आलं. का बरं एवढा कसं काय कमी स्वयंपाक केला? चारशे लोकांचा स्वयंपाक सांगितला होता ना, आता काय इथे पंचवीस लोक तर जेवायला बसले फक्त. अरे साहेब, होती फक्त पंचवीसच लोक जेवायला बसले. मंदिराच्या तर ती आजीनं किती पंगत बसवली तुम्ही पाहिली का? आणि सोबत स्वयंपाक तिकडे लांबवला. अरे हजार लोकांची पंगत आहे का काय सांगा, सातशे आठशे तर आहेच आहे नक्कीच म्हणा तुम्ही. काय होती होती काय उरणार आहे आता काही जेवायला? म्हणजे अर्धे लोक पात्रावर तसेच बसेल आहेत आणि अर्धे लोक जेवून राहिले, अर्धे भात आहे आणि अर्धे भाजी नाही, कोणाजवळ पहा पोळी आहे, म- तरी आजी लोक बसूनच राहिली जेवायला. बसा बसा प्रसाद आहे, बसा बसा प्रसाद आहे. काय झालं, मम्मीने तिकडे प्रसाद वाटला का? हो, तू थांब, तू बस. <laughs> नाही नाही, ते मावशीने तिकडे प्रसादासाठी लोकांना जेवायला बसवलं म्हणते. अं, आपल्याला माहित नाही, चारशेच लोकांचं सांगितलं होतं ना तुम्ही? हो, आता आपले सर्व चारशेच झालेत ना. अ, म, कमी कमी पडलाय का? कमी म्हणजे बंगा निघाला साहेब. लोक पात्रावर बसेल आहेत, कोणाजवळ काही आहे कोणाजवळ काही नाही, काही काही तसेच बसेल आहेत. तरी बी मावशी लोक बल बल आणून बसून राहिली तर ती घाटावर मंदिरात, मंदिराच्या तर ती उच्ची पंगत नेली. आता ती लोक जेवायला बसू नका, नाही तर काहीच नाही, सबन रिकामं झालं. हे विठोबा काका कुठे आहेत? बरं मी म्हणतो, मी मग आपण लवकर स्वयंपाकाची काय सोय लावू शकतो? आता मम्मीने जर लोक जेवायला बसवले असतील तर विनाकारण त्यांचा अपमान होईल. आणि इकडे इकडे मी दादाला सांगतो कोणाला जेवायला नको बसू, कारण काहीच नाहीये. बरं साठवटे साहेब, आपण काय लवकर ऍडजस्ट काय करू शकतो? काही इथं म्हणजे काही असं आहे का हॉटेल गिटेल असं काही की आपल्याला ताबडतोब अं, स्वयंपाक भेटेल? पण साहेब आता कोणाला ऑर्डर दिली नाही, काही नाही, एवढे लोकांची तर कसं काय जमीन?
मम्मी ना मम्मीचं कायच करावं. बरं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी मी पाहतो. अं, हे पांडू जा पटकन किराणा घेऊन ये सगळा आणि चक्की लावून दे इथं. विठू बघा कुठे हो, आवाज दे त्याला. आणि ते मावशी कुठे आहेत? ते सर्वांना म्हणा तुम्ही चक्की चालू करा, दळणं काढा, नाही तर दळणाचं चौदा आता आटा आणा विकत जा, आटा आणा पटापट. जो स्वयंपाक लवकर बनते तो बनवा. भात पटकन शिजवा, भात लवकर शिजते, लोकांना भात तरी भेटते. म्हणजे जे पत्रावळीवर बसलेले आहेत ते उ- उपाशी उठणार नाही ताटावरून. हा पटकन भात बनवा म्हणा, मसाला भात काय जो बनवीन पटकन ते बनवा. ते मावशीला आवाज द्या, मावशी करतात पटकन. विठू बघा का मी काय म्हणतो, इकडे इकडे ते- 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 तिकडे पंगत बसली बा त्या मावशीनं, ते पटकन बनवा. इकडे लक्ष द्या ना तुम्ही, गेलते कुठे तुम्ही? तिकडे संपलं सारं स्वयंपाक, तुम्ही कुठे हिंडून राहिले? बनवा पटकन, ते काय बनते ते बनवा. तांदूळ आणा जा पटकन. हे घ्या, हे पैसे घ्या, हे बघ, पाच हजार आहेत याच्यात. ता- तांदूळ घेऊन या आणि लागे पहिले मसाला भात बनवा, म्हणजे ते लोक जे पत्रावर बसले आहेत ते बसणार नाहीत. भात घे, शिरा गिरा आहे का काही कोणाला थोडा थोडा शिरा द्यायला? अरे बा साहेब, मी आता पाहिलं म- मागून फोन आलता, माई पोरगी आली होती तर पोरीला आणायला गेलो. स- मला वाटलं समजा आहे म्हणून मी बा पोरीला फक्त स्टँड लोक घ्यायला गेलो भाऊ, तो त- हे इकडलं सबन सरलं, शिरा गिरा सबन कळई रिकामी आहे समजा. मीच तो पांडुला पाहून राहिलो, मला वाटलं जेवण झालेच का तुम अतले समजे. अरे तो बा काका तिकडे मंदिरात जाऊन पाक एवढी पंगत बसवली त्या मावशीनं, तरी बी लोक धरू धरू आणून राहिली. मीच तो पळत आलो होती की होत्यात काहीच नाही, काय देतात त्या लोक जेवायले. बरं पांडू तू शांत राहते का थोड्या वेळ, जे करायचं ते कर आता, चल पटापट लागा कामाले. आणि हे बाय, हे पांडू चल, इथं हॉटेल आहे ना, त्याला म्हणा आम्हाला पटकन म्हणा अं, पुरी चपाती जे काय असेल तर दुऱ्या ते सगळं घेऊन ये. तू पैशाचं टेन्शन घेऊ नको, मी देतो पैसे. त्याला सांग माझं नाव, हा घेऊन ये पटकन. या मम्मीचं ना मी काहीच करू शकत नाही, हे लोयच आहे, हिला समजत काहीच नाही, काही करत राहते हसा माणसाचा. हे साठवटे साहेब, मी काय म्हणतो, हे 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 कार्ड ठेवा तुमच्याजवळ आणि मला सांगा कुठं कुठं आहे हॉटेल, मी मी आणतो, आपण गाडी घेऊन जाऊ, काही टेन्शन घेऊ नका. अं, म्हटलं विठोबा काका तुम्ही आता सुरू करा फक्त स्वयंपाकाचा, थोडं घाईत करा हा? कारण इकडे पाहुणे तर राहिलेच आहेत आणि तिकडे आईने कोणते लोक जेवायला बसवलेत, विनाकारण त्यांचा अपमान नको, ताटावर बसलेत ते, एक एक दोन दोन घास तरी त्यांना सगळ्यांना भेटला पाहिजे शांततेचा. हा तर साहेब म्हणतात ते बरोबर आहे, भात शिजवा लवकर, भात लवकर शिजेल. हा थोडासा मसाला भात मध्ये करा, फोडणीचा भात वगैरे काय करता तुम्ही ते तसं, आणि ते म्हणजे कसं लोकांना जेवायला तरी भेटेल. चल पांडू चल, कुठे आहे हॉटेल, चल आपण घेऊन येऊ. अरे रवी साहेब थांबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, नातेवाईक केला तुमचे, बसा तुम्ही, मी मी ऍडजस्ट करतो सगळं, काही टेन्शन नाही. अरे नाही नाही तसं काही नाही साठवटे साहेब, तसं काहीच नाही आहे. नातेवाईक आहे, दादा आहे, बाबा आहेत, <laughs> अं, आपण हे इकडे करू. चला हे पटकन कसं झालं पाहिजे. <laughs> ही बाई बा मजा घेतात बा. हा अरे काय बा, कायची मजा घेता कायची बा, हा ही बाई बाची गोष्ट वेगळी आहे बा. <laughs> कायच काय बा, वेगळं काही नाही. <laughs> हा बरं इथं आहेत का हे? अरे आतमध्ये बसा ना म्हटलं पप्पा काका. अरे दादा कुठे? अरे श्याम दादा, काय काय झालं? अरे बा त्या मम्मीनं तिकडे सारे लोक जेव घातले मंदिरात, न्यू न्यू बसू बसू बसा बसा परसदाय परसदाय करून होती, कोणाला तू जेवायला जेवा करून राहिला, स्वयंपाक सरला. अरे इ- इथे- इथेच पंगत आहे ना मंदिरात, कसं काय? मम्मी ओळखीची नाही का तुला? आ नैवेद्यासाठी आली आमच्या संग, आणि लागे तिकडेच त्या पांडुले घ्यायला लावलं आणि लागे तिकडेच लागे लोक जेवायला बसून दिलं. किती लोक जेवायला बसले, तू काय लक्ष देतं की नाही जरा? सं- संपलं सगळं.
बरं तू तू टेन्शन नको घेऊ, संपू दे, संपलं तर संपलं संपलं पूर्ण. पाहुणे कसे जेवायचे राहिले सगळेजण. बरं आता काय सोड लागते? मम्मीला सांग बस ना म्हणा, बस झाले म्हणा लोक, संपला स्वयंपाक सांग तिले. तिला तर या देवाजवळ आणलं की नाही तिला पिसच लागते. बरं पहिले सांगला होता आपण चौदाशे लोकांचा स्वयंपाक केला असता, चारशे लोकांचा स्वयंपाक केला, घरापासून माहिती आहे की नाही मम्मीले? मम्मी ना काही करत राहते निरा. बा आता काही म्हणू नको, चल तिकडे ते कर काही, चल मी आणलं ते भेटल्या मले अं, शंभर चपात्या भेटल्या, त्या शंभर चपात्या कोणाच्या तोंडाला लावतो? तिकडे लोक जेवायला बसले, मी चाललो आलो होतो तुम कानकोंड्यासारखं. मम्मीला आणलं, म्हटलं आता ते लोक शिव्या देत की काही देत, ते भात शिजून राहिले, मग भात शिजला की घेऊन जा लागेल तर तिथे लोकांना बसवलं, बसा बसा थांबा, येऊन राहिला येऊन राहिला. और बाई दर्शनाला येणारी लोक बसून राहिले आहे जेवायले, ओळख असो नसो, बसा भाऊ प्रसाद आहे, बसा भाऊ प्रसाद आहे. सांगा आता काय करावं या मम्मीचं? बरं जाऊ दे, <clears throat> चल, आ- आता काय करायचं आहे? परत परत ऑर्डर दिली का परत परत आम्हाला शंभर चपात्या लागतील म्हणा, थोडंसं रेट वाढून देणार रे, चल. आणि इथे इथे काय यांचं होते ना स्वयंपाकावाले गेले का सगळे घरी? त्यांना पण परत चालू करा ना म्हणा तुम्ही. अरे केला ना बा परत चालू का, दोन मिनिटं शिजत असते का साहेबा? आता भात लावला जाईन तर फोडणीचा मोठा लावला गज, भात फोडणीचा तो फोडणीचा भात तरी दिला जाईन. तिकडे लय लोक जेवायला बसवले नाही ना. <laughs> अं, मी येतो हा. काय झालं नाही ते दोघं भाऊ काय हे कोण राहिले? कार्यक्रम बाकी आहे, लय मोठा करतात राजा, कोणता विसमजा नाही. <laughs> हो हौशी आहेत, <laughs> देवाच्या कृपेने सगळी बरोबरी आहे. <laughs> बाकी तुमचं कसं काय आहे? राजकुमार काय म्हणते? अरे श्याम काय झालं? काही नाही पप्पा, काही नाही, तुम्ही बसा ना आतमध्ये बसा म्हटलं तिकडे. बसा कशाला आता, लोक जेवायला बसवा ना, कोणाला जात असते पाण्या पावसाचं, कुणी जाते जेवलं आपलं, बसा वाटलं तर बसतीन, जा वाटलं तर जातीन. हा तुम्ही जेवणासाठी कोण उशीर करून राहिले? पहिली पंगत उठली की दुसरी पटकन बसवायची. अं, हो थोडा वेळ लागेल पप्पा, अर्धा घंटा. अं, बसू दे ना, सगळेजण बसलेले आहेत, वातावरण मोकळं आहे तसं, काय टेन्शन नाही. बस अर्ध्या घंट्यात परत अं, आवाज देतोच मी सर्वांना जेवायला. आता झाले ना, आता मेन ज्याला जायचं आहे ते झाले ना, काही बायका राहिले आणि काही माणसं राहिले तर होते ना. अरे अर्धे बसवले अर्धे नाही बसवले असं असते का कुठे? काही मेळ नाही का? काही स्वयंपाक कमी पडला का? हो पप्पा, स्वयंपाक कमी पडला, कमी म्हणजे संपला. कशी मॅट रे तुम्ही दोघे जण, हा अकला नाही का तुम्हाला दर्शक? इनमीन चारशे लोकांचा कार्यक्रम करता येत नाही? हा कसे केले असते आम्ही हजार हजार पंधराशे पंधराशे लोकांचे कार्यक्रम, चारशे लोकांचा स्वयंपाक रे तुम्हाला समजत नाही, अंदाज येत नाही? हा पंचवीस लोक जेवले नाही तर तुमचा स्वयंपाक सरला का? दोन चार लोकांचा स्वयंपाक केला का? म्हणून मी तुमच्या भरोश्यावर कोणता कार्यक्रम ठेवत नसतो, सगळं मी करतो ना. मला म्हणता राहू दे आम्ही करतो, राहू दे आम्ही करतो. मूर्ख काय कुठे स्वयंपाकाचा मेळ काय? तुम्ही माय कुठे तिथं भली म्हणते बा पोरायला करू देत जा, तुम्ही पुढे पुढे करता आणि काही करूच देत ना. हा पप्पा शांत राहा तुम्ही, ते ऐकून राहिले तिथंच आहेत ते लोक, सगळं ऍडजस्ट होते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अजून काही जास्त उशीर झाला नाही, अडीचच वाजले. मी पटकन स्वयंपाकाची सोय लावतो आणि परत जेवायला बसवतो, तुम्ही फक्त शांत राहा, रिलॅक्स राहा. ऐकून राहिले काहीच नाही रे तुम्हाला, खरं ना काहीच अकला नाही तुम्हाला. साधा चारशे लोकांचा कार्यक्रम नाही करता येत हो. हा ते अंदाज येते की नाही स्वयंपाक? तुम्हाला सांगितलं होतं ना रे, इतका इतका किलो भात शिजवा, इतकं सबन लिहून द्याल ना चिठ्ठीवर. हा तेव्हा तर म्हणा की आम्हाला सांगत ते ते साटोटे साहेब कुठे गेला साटोटे साहेब तुमचा? हा चारशे लोकांचा स्वयंपाक नाही करता आला का?
पप्पा, साटुटे साहेबाची काही गलती नाहीये. मम्मीनं ते मंदिराच्या तिथं लोक जेवायला बसवले, ओळखीचे नाही पाडखीचे नाही, सगळेच बसवले. आणि इथून सगळा स्वयंपाक तिकडे घेऊन गेली मंदिराच्या तिथं, आणि तिथं लोक जेवायला बसवले आणि लोक बसले की तिथून फक्त पंगत पाहून या एकदा. रवी, शांत राहा म्हटलं ना तुला. अरे मग काय आपली काही गलती आहे काय? हे मॅड बाई ना, हे हिला आणाच नव्हतं लागत. तुम्हाला माहित आहे ना तिला अक्कल नाही, तुम्हाला माहित आहे ना ते ते देवाचं म्हटलं की तिला वाटते की आपण लुटून देऊ का काय करून काय नाही. अरे पण पाव तर खरी स्वयंपाक किती लोकांचा आहे, आपण लोक किती जेवायला बसून राहिलो. अक्कल म्हणून तो मायला तर काहीच दिली नाही. कुठे आहे ते? हा आता काय लोकायला काय जीव घालते आता? हा पात्रावडे बसून उठवते का लोकायला आता? कुठे आहे, कुठे आहे ते? पप्पा तुम्ही रिलॅक्स राहा, शांत राहा, सगळं काही होते. परत स्वयंपाकाची सोय झालेली आहे, तुम्ही फक्त शांततेत राहा, कल्ला हल्ला करू नका. कल्ला हल्ला करून काही फायदा आहे का? आता इथं मम्मीला काही म्हणू नका, कार्यक्रमाचा नाश होईल विनाकारण. जाऊ द्या आता, सगळे सोयरे आलेले आहेत, शांततेत राहा, काहीच नाही. परत स्वयंपाक सुरू झाला, अर्ध्या घंट्यात इथली पंगत बसवतो म्हटलं ना मी, तिथं भात भात पोहोचवतो, इथे पंगत बसवतो. पोळ्या आणल्या आहेत रवीनं, हॉटेलमधून पोळ्या आणल्या आहेत, भाजी पण मी तिथूनच आणतो, मी करतो सगळं ऍडजस्ट, फक्त तुम्ही शांत राहा, मम्मीला काही म्हणू नका. काय झालं? काय सांगा, काय काय झालं लेक? पप्पा जा तुम्ही तिथं, ते रश्मीचे बाबा आहेत, बहिणीचे काका आहेत, जा त्यांच्यासोबत बोला, शांत राहा म्हटलं तुम्हाला, मी सगळं ऍडजस्ट करतो म्हटलं ना. आता फक्त तुम्ही शांततेत राहा फक्त, झालं. हा जा, फालतू त्यांच्या लक्षात नका येऊ देऊ, काय कमी झालं काय जास्त झालं विनाकारण काहीच नाही ना, सगळं ऍडजस्ट होते म्हटलं ना, मी आहो ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. काय कसं करसान आता एवढं वेळेवर, हे काय किराणा गिराणा कसं काय ती भेटते काय एवढं समजा? हो पप्पा, सॅटर्डे साहेबांनी सगळी सोय केली, परत स्वयंपाकाला सुरू झाले ते लोक, त्यांनी परत शिल्लक बाया बोलवल्या, ते आचार्य इथे त्यांना सांगितलं, आता त्यांनी अर्जंटमध्ये सगळं होऊन राहिलं, तुम्ही फक्त शांततेत राहा. बरं ह्या बा, पैशाचं टेन्शन घेऊ नका, पैसे वाढून द्या त्या आचार्याली, वक्तावर त्यांना फटाफट केलं पाहिजे. आणि जे विकत भेटते ते विकत आण. अय रवी, हॉटेलात जाय, हॉटेलला काही हारलं नाही हा, आणि जे आहे ते सगळं घेऊन ये, म्हणजे कसं कोणी पत्रावळीवर बसल्यावर तो उपाशी नाही गेला पाहिजे आपल्या दारून. हा जा घेऊन ये. हो पप्पा, मी आणून राहिलो सगळं. चल रे दादा. पप्पा तुम्ही शांत राहा, मम्मीला तुम्ही काहीच म्हणणार नाहीये. आता काय म्हणून फायदा, ही मॅड बाईली इतकी अक्कल नाही का? हा सगळा स्वयंपाक तो तिथून वाटून राहिली, मग आजचे लोक काय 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 अं, पाणी पाजून घरी पाच पाठवत होते काय करणार. मलाच पोळी धसायला पुरते प्रत्येक कार्यक्रमात. काहीतरी झालं राजू, जाऊ द्या, त्याच्या घरगुती असेल काही आपण कसं विचारता, जाऊ द्या. नाही नाही, हा म्हटलं येऊ बा, काही टेन्शन आहे का? अं, नाही नाही नाही, टेन्शन गिन्शन काही नाही. <laughs> अं, प- प- चला ना अंदर बसू ना.